चला बघा आता आम्ही रेडी झालो मस्त घरी जाऊन तयारी वगैरे केली. आता मामाकडे निघालोय आणि मामाकडे गेल्यानंतर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ येईल, बघत राहा. आणि हा माझा लुक पण तुम्हाला मी पूर्ण दाखवेल मामाकडे गेल्यावर, कोणती साडी आहे तर. चला तर आता माझ्यासोबत चला. हे बघा माझे मिस्टर, येल्लो कुर्ता, मी येल्लो साडी. परी पण येलो ड्रेस घालणार आहे, पण ती आत्याकडे गेली आहे, ती येणार आहे थोड्या वेळात. ती आली की मी दाखवेल तुम्हाला. लग्नामध्ये मामांनी आम्हाला अहेर केला होता, कपडे वगैरे घेतले होते, त्यासाठी आम्हाला बसवलेलं होतं. बघा तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच कपडे वगैरे देताना त्यांनी सगळ्यांना कपडे घेतले होते, मला साडी, मिस्टरांना ड्रेस वगैरे. तेच आता सुरू आहे. मामी आता अक्ष हळद कुंकू वगैरे लावून कपडे देतील. बघा ही मायरा आहे ना, खूप छान dance करते हा. बघा गुलाबी साडी आणि गाली लाल लाल, दिस दिस भारी राजा फोटो माझा काढ. हसून दाखव, हसून दाखव मायरा. हाय कर, हाय हाय कर, बाय करून दाखव, बाय बाय करून दाखव, अशी कर, हाय. आमच्या परीसारखी दिसते ना ही थोडीशी. टडंग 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 टडंग. बघा आता मी मामा मामींना अहेर घेतला होता, दोन्ही मामांना आणि दोन्ही मामींना अहेर घेतला होता. तर त्यांना बसवून आता अक्षदा हळद कुंकू वगैरे लावून त्यांनाही कपडे देते मी.
चला तर आमचा मस्त dance वगैरे झाला. मग रात्रीला डी जे वगैरे बंद झाल्यानंतर लहान मामा मामींनी मांडव सुतावणी केलं होतं. म्हणजे पाच खांब असतात, त्याला सूत वगैरे गुंडाळत असतात. तर तो मान माझ्या लहान मामा मामींना दिलेला होता, ते करत होते ते काम. तेव्हा आमचं जेवण वगैरे पण झालं होतं आणि जेवणानंतर आम्ही काही रील्स वगैरे पण काढले. शॉर्ट रील्स पण तुम्हाला दिसेल व्हिडिओमध्ये, नक्की बघा. माझ्या आय डीवरती जाऊन बघा, यूट्यूबवरती Ashwini Newalkar, तुम्हाला नक्की दिसेल, तिथे शॉर्ट रील पण आहे. आणि त्यानंतर मग आम्ही फोटोज वगैरे पण काढले.
चला, नवरीबाईने कपडे बदलवले, आता नवरीबाई जेवण करते, तिला आरामात जेवण करू द्या. आणि हा आमचा लुक तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसूनच जाईल dance मध्ये वगैरे. हे बाई इकडे सगळे जेवायला बसले.
बाटला आहे का? पागल झाली का?
आता सगळ्यांना भूक लागली आहे. चला तर इथेच मी व्हिडिओची एंडिंग करते. व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय, परत भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. लग्नाचा व्हिडिओ येईल, तुम्हाला नक्की बघा.
मला मेहंदी काढायची होती ना.